तर आज मी तुम्हाला अशी यशाचा एक राजमार्ग सांगणार आहे का आपण जिंकल्याच पाहिजे. काय केल्या पाहिजे? पहा, हार आणि जीत, हार आणि ही मैदानावर होत नसते.
जीत
कुठं होत नसते?
मैदानावर.
हार आणि जीत होते ती माणसाच्या मनात, माणसाच्या डोक्यात, माणसाच्या विचारात. जर तुम्ही मैदानात स्वतःला कमजोर समजत असाल तर तुम्ही विजय मिळवू शकत
नाही.
विजय मिळवण्यासाठी स्वतःवर आत्मविश्वास असणे अतिशय आवश्यक आहे. या जमान्यात सर्वात मोठा अस्त्र बंदूक नाही, तोफ नाही, रणगाडा नाही, अणुबॉम्ब नाही. सर्वात मोठा अस्त्र आहे तो म्हणजे मानवी मेंदू. 1.5 किलोचा मानवी मेंदू. त्या मेंदूमध्ये जर का तुमच्यात एकदम सकारात्मक विचार येत असतील तर यश तुम्हाला हमखास मिळेल. यश तुम्हाला हमखास मिळेल. यशापासून कोणीही रोखू शकत नाही. जीवनात जर यश पाहिजे असेल तर स्वतःवर विश्वास ठेवायला आपण शिकलं पाहिजे. मैदानात माणूस हारत नाही. हरतो केव्हा? जेव्हा तो मनात खचतो तेव्हा मनुष्य हरतो. दुसरी महत्वाची गोष्ट की यश मिळवणे हे सोपी गोष्ट आहे. यश मिळवणे ही सोपी गोष्ट आहे, पण तो यश मिळवण्यासाठी जो प्रयत्न करावा लागतो तो प्रयत्न करणे सर्वात मोठी गोष्ट आहे. सर्वात मोठी गोष्ट कोणती आहे? प्रयत्न करणे. यश मिळवणे एकदम सोपी गोष्ट आहे, पण तो यश मिळवण्यासाठी प्रयत्न करणे हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि तो प्रयत्न सतत असायला पाहिजे. कसा असायला पाहिजे? 5-10 मिनिटांना यश मिळते का? नाही. तर काही दिवसाचा सराव, काही दिवसाची प्रॅक्टिस करूनच माणसाला यश मिळते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आपण संघ भावनेने खेळलं पाहिजे. तर समजले सर्व गोष्टी?